नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत कांद्याची आवक घटलेली असून आज 80 ते 90 वाणी इतकीच आवक होती व कांद्याच्या भावात 200 ते 300 रुपयांची तेजी बघायला मिळाली आहे. तर बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
75 3975, 4000 रुपया, 4005 रुपया, 4050 रुपया, 4055, 4075, 4075, 175, 2 4075 दिन भाऊ.
55.
काय भाव गेला काका? 3935. कुठला माल आहे? हां, देवळ्याचाच आहे का? 3935 रुपये गेलेला आहे. काय भाव गेले? 2410. बघू शकता, खादे 2410 रुपये गेलेली आहे. काय भाव गेली काका? 2700. कुठली आहे? खाद आहे, 2700 रुपये गेलेली आहे. आज आवक बी कमी आहे आणि खाद जास्त आली आहे मार्केटला आज. काका, काय भाव गेली? 2270. 2270 रुपये गेली आहे.
कितला मी टाकी घेतो उचलीच ना, पण आता तू
काय भाव गेला काका? कुठला माल आहे? विठेवाडी. 3890 रुपये गेलेला आहे, बघू शकता. काय भाव गेली हो? हां,
1900 रुपये.
1900, 1900 रुपये गेलेली आहे.
बस शेवट 19.
काय भाव गेली काका ही? काय भाव गेली? काय भाव गेली?
2250.
2250. हा दे, 2250 रुपये गेली आहे.
अरे या कॅरी टाकाने
दादा, काय भाव गेली हो?
2475.
2475. 2475 गेलेली आहे. खाद. काय भाव गेली हो दादा? काय भाव गेली?
2900 रुपये.
2900. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, खाद मिक्स आहे. 2900 रुपये गेली आहे. काय भाव गेली आहे काका?
2850.
2850. 2850 गेली आहे. दादा, काय भाव गेली? 3890. कुठला माल आहे? 3890 गेला आहे.
काय भाव?
काय भाव गेले हो?
2715.
2715. हा दे, 2715 गेली आहे.
काय बघितले दादा? 3860. कुठला माल आहे? कनकापूर. 3860 रुपये गेलेला आहे. काय बघितले हो?
95.
3895. कुठला माल आहे? 3895 गेलेला आहे. सुपर माल आहे. नका नका.
3750. 3900 रुपया, 3900 रुपया, 3900 रुपया, दो 3900 रुपया बालाजी.
काय भाव गेले दादा?
3950.
3950. कुठला माल आहे? 3950 रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले काका?
3975.
3975. कुठला माल आहे?
विठेवाडी.
विठेवाडी. 3975 गेलेला आहे. सुपर माल आहे आपण.
आव्यानं काय?
काय भाव गेले?
39.
3900. कुठला माल आहे? 3900 रुपये गेलेला आहे. ओव्हर साईजचा माल आहे, बघू शकता साईज. सावकीचा माल आहे. काय भाव गेले?
4075.
4075. कुठला माल आहे? 4075 गेलेला आहे आतापर्यंत मार्केटला हायेस्ट. सावकी. काय भाव गेले दादा?
38.
3800. कुठला माल आहे? 3800 गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले दादा? 3980. कुठला माल आहे? सावकी. 3980 रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे, बघू शकता. काय भाव गेले काका?
3855.
3855. कुठला माल आहे? ॲव्हरेज माल आहे. 3855 रुपये गेलेला आहे. सटावाडीचा आहे का? बरं बरं. काय भाव गेलो?
3940.
3940. कुठला माल आहे? सुपर माल आहे. 3940 रुपये गेलेला आहे. काय भाव गेले काका?
3840.
3840. कुठला माल आहे? हा, 3840 गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे थोडा. कुठला माल आहे?
बहुत.
बौर बौर.